मित्रांनो नमस्कार. 6 शेळ्या आणि 3 बोकड विक्रीसाठी आहेत साबीया गोट फार्म मध्ये. ऑफर किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, 6 मधली एक शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. ही आहे सिरोही शेळी, 2 ते 2.5 महिने गाभण आहेत. सर्व शेळ्या खाली समजून देणे आहेत. 6 मधली ही एक, यानंतर ही दुसरी शेळी पहा, ही पण सिरोही शेळी आहे. यानंतर ही तिसरी सिरोही, 3 सिरोही शेळ्या आहेत. आणि यानंतर ही पहा, ही सोजत शेळी. काही शेळ्या 6 दात, काही शेळ्या फ्रेश 8 दात झालेल्या आहेत. आणि यानंतर अजून एक ही पहा, ही काटेवाडी शेळी. या 5 शेळ्याची ऑफर आहे 55,100 रुपये किंमत. 3 शिरोही, 1 सोजत, 1 काटेवाडी. 5 शेळ्याची ऑफर 55,100 रुपये. ही काटेवाडी आहे. आणि यानंतर ही पहा, ही बरबरी शेळी फ्रेश 8 दात, उंची 28 इंच. हिची ऑफर आहे किंमत फक्त 7,100 रुपये. बरबरी 8 दात फ्रेश, उंची 28 इंच, 7,100 रुपये ऑफर. आणि यानंतर हे पहा, 3 बोकड, यामध्ये एक शिरोही आणि 2 गावरान असे हे 3 बोकड आहेत. 4 ते 5 महिन्याचे, वजन 25 ते 30 किलोपर्यंत. यांची ऑफर आहे मित्रांनो 3 बोकडाची किंमत 33,100 रुपये. साबीया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. सुरुवातीच्या 5 शेळ्या ऑफर 55,100 रुपये आहे. धन्यवाद.